बाणूरगड गडप्रेमींसाठी दुर्लक्षित असणारा सांगली जिल्ह्यातील एक गड, पण याच गडावरती आहे स्वराज्याचा तिसरा डोळा असणारे बहिर्जी नाईक यांची समाधी. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका मित्र ओंकार स्वागत करतो तुमच्या लाडक्या Bhramanti With Onkar या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहे सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील भूपाळगड अर्थात सध्याचा बाणूरगड या किल्ल्यावरती आलेलो आहे. आणि माझ्याबरोबरती आहेत अनुज आणि कुणाल उफ्र पांड्या. जे व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्ही गावाचं फुटेज बघितला, त्या अनुजचं गाव वाघोली, त्या गावामधून आम्ही बाणूरगड या ठिकाणी आलेलो आहे. गडावरती जाण्यासाठी अशा प्रकारचा पक्का रस्ता केलेला आहे, डांबरीकरण केलेलं आहे आणि या रस्त्यावरून गाडी पूर्ण गडावरती जाते. आणि आता आम्ही दोघं या पायवाटे मार्गे जिथे तुम्हाला कमान दिसत असेल तिथे थोड्याशा पायऱ्या आहेत, तिथेपर्यंत आम्ही जाणार आहे. आणि अनुज बाईक घेऊन आपली गडावरती येणार आहे. माझ्याबरोबर येत आहे आपले हार्दिक पांड्यांचे भाऊ कुणाल पांड्या. चला तर मग आपण गड फिरण्यासाठी सुरुवात करूया. बाणूरगडचा इतिहास असा की शिवाजी महाराजांनी बांधलेल्या एकशे अकरा किल्ल्यांपैकी हा एक किल्ला. त्याच्यानंतर लोककथेनुसार या किल्ल्याचा उल्लेख भोपाल सिंग राजा याने बांधला होता, त्यामुळे त्याला भोपालगड असं नाव पडलेलं होतं. हा किल्ला विजापूरवरती लक्ष ठेवण्यासाठी पण बांधला होता. तसेच ह्या किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे स्वराज्याचा तिसरा डोळा असं संबोधले जातं, त्यांचं नाव म्हणजेच बहिर्जी नाईक यांची समाधीसुद्धा याच किल्ल्यावरती आहे. थोडासा हा किल्ला दुर्लक्षित असल्यामुळे किल्ल्याचा इतिहास बऱ्याचशाच इतिहासप्रेमींना माहीत नाही आहे, तसेच पर्यटकांना सुद्धा हा किल्ला दुर्लक्षितच आहे. त्यामुळे थोडासा किल्ल्याचा विकास झालेला नाही आहे. किल्ल्याचा विकास करणे हे गरजेचे आहे. अनुज आलेला आहे पुढं गाडी घेऊन, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आत्ता इथून पायऱ्यांच्यावरून गडावरती आलेलो आहे आणि आत्ता मी बाले किल्ल्याकडे निघालेलो आहे. पुढे एक आम्हाला मंदिर दिसत आहे. मगाशी वाचल्याप्रमाणे ते मंदिर महादेवाचं असावं आणि त्याच्या साईडलाच बहिर्जी नाईक यांची समाधी आहे. किल्ल्यावरती सगळं गवतच उगवलेलं आहे. हा मगाशी आपण थांबलेलो तो मेन रोड, तिथून वरती आल्यानंतर त्या भिंती बांधलेल्या आहेत, संरक्षण भिंती बांधलेल्या आहेत. चला तर मग आपण आता किल्ला बघूया. गडावरती आल्यानंतर जे मी महादेव मंदिर म्हणत होतो ते मंदिर बाणलिंगाचं आहे आणि आत्ता आपण मंदिर बघूया. या ठिकाणी शिवपिंड आहे, तिकडे दाखवू शकतो.
मंदिराच्या बरोबर समोरच बहिर्जी नाईक यांची समाधी आहे. आपण समाधी बघूया. ही आहे बहिर्जी नाईक समाधी. या किल्ल्याचा इतिहास सांगायचं झालंच तर सोळाशे अठ्ठ्याहत्तर मध्ये शिवरायांचा जे गनिमी काव्याचा भाग होता, छत्रपती संभाजी महाराज मुघलांना जाऊन मिळाले व मुघलांचा विश्वास संभाजी महाराजांच्या बसण्यासाठी दिलेर खान व छत्रपती संभाजी महाराज या किल्ल्यावरती आक्रमण करण्यासाठी आले. या किल्ल्यात किल्लेदार होते फिरंगोजी नरसाळा. त्यावेळी असं झालं की संभाजी महाराज या किल्ल्यावरती चालून आले. त्याच्यानंतर छत्रपतींना बघितल्यानंतर फिरंगोजी नरसाळा याने शस्त्र उठण्यास नकार दिला व डायरेक्टली फिरंगोजी नरसाळा हे शिवरायांच्याकडे रायगडावरती गेले व शिवरायांना सांगितलं की छत्रपती संभाजी महाराज आपल्या या किल्ल्यावरती चालून आलेले आहेत आणि काय करायचं आहे. तर काय करायचं म्हटल्यानंतर तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्याकडे स्वराज्याचे धाकले धनी असं न बघता तुम्ही डायरेक्टली आपला शत्रू आलेला आहे असं समजून त्याच्यावरती तुम्ही चाल करा असं छत्रपती शिवरायांनी सांगितलं फिरंगोजी नरसाळा यांना. पण इकडे जे सातशे मावळे गडावरती होते ते सातशे मावळे फिरंगोजी नरसाळा रायगडावरती गेल्यानंतर सातशे मावळे हे दिलेर खाना व संभाजी महाराजांना शरण गेले. त्याच्यानंतर असं झालं की जे सातशे मावळे शरण गेले होते त्यांचे प्रत्येकी एक एक हात हे दिलेर खानाने छाटून टाकले व काहींना गुलाम केले. तसंच याबद्दलचा आणखी इतिहास सांगायचं झालंच तर माझ्या या साईडला बहिर्जी नाईक यांची समाधी आहे. बहिर्जी नाईक हे आपल्या स्वराज्याचे गुप्तहेर प्रमुख होते. तसेच शिवरायांच्या साथीदारांपैकीच एक म्हणजेच बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक यांचा स्वराज्य उभारण्यासाठी मोलाचा वाटा आहे. शिवरायांची आग्र्याहून सुटका असेल किंवा अफजलखानाचा वध, तसेच सुरतेची लूट किंवा लाल महालातील शाहिस्तेखानाची बोटे छाटली हा पराक्रम असेल, याच्यामध्ये ज्या सर्वात जास्त मोलाचं सहकार्य लाभलं ते आपल्या या बहिर्जी नाईकांचं लाभलं. तीन मतप्रवाहांच्या नुसार असं सांगितलं जातं की पहिल्या मतानुसार बहिर्जी नाईक हे ह्या गडावरती हेरगिरी करत असताना सापडले गेले व शत्रूंनी त्यांना मारून टाकले, हे एक मत सांगितलं जातं. दुसऱ्या मतानुसार असं सांगितलं जातं की बहिर्जी नाईक हे लढाई करून आल्यानंतर महादेव मंदिराच्या इथं आले, त्याच्यानंतर डायरेक्टली तिथे त्यांचा मृत्यू झाला. आणि तिसऱ्या मतानुसार असं सांगितलं जातं की बहिर्जी नाईक हे हेरगिरी करत असताना त्यांना शत्रूंनी भाल्याच्या साहाय्याने तपासणी करत असताना त्याच्या अंगावरती भाला लागला व त्याच्या त्याच्यामुळेच त्यांचा इथं मृत्यू झाला. हे तीन मतं मांडली जातात इतिहासकारांची. आणि आपण आत्ता किल्ल्याचा राहिलेला परिसर बघूया.
गाव ते जाते इथली लोक, पण आम्ही अजून बघितलं नाही.
आम्हाला काय होणार इथल्या लोकांनी करा.
बघितलं नाही साहेब,
ह्या कड्याला येते.
लांब आहे.
लांब
लांब आहे जरा, त्या आता कड्यालाच आहे.
त्याला कसलं दोन दोन किलोमीटर पडेल.
इथं जवळ काय मग? इथं ते
इथला बी एक किलोमीटर पडतंय वरनं बघितलं इथून तिथंपर्यंत एक किलोमीटर पडलं लांब.
हां,
तिथं काय आहे म्हणलं?
तिथं काय ते किल्ल्याचं बरोबर वगैरे आहे, झेंडा लावले.
हे त्यांचे काय तर वर्णन नजर राखायची असते. ते खाली आल्याला सैन्य दिसतंय सगळं आत पाक कड्यावरनं त्या बुरुजावरनं ती बघायचं असेल कुठनं येते ती कुठनं नाही.
हम्म, ते आता जायचं कुठनं मग तिकडं?
इथनं संबंध जाते.
रस्ता म्हणजे पायवाट झाल्या नाही, तेच की पायवाट झाल्या ना मग.
पाय वाट आहे, गाडी बिडी नाही. हां, पायवाट झाली नाही, शेतातून जायला लागतं मधनं शेतकऱ्याला वाटेने.
आत्ता आम्ही इकडल्या साईडला एक बुरुज आहे, तो बुरुज बघण्यासाठी निघालेला आहे. तिथं मगाशी मामाने ते सांगितलं, बसलेल्या गावकरीच आहे तिथले, त्यांनी सांगितलं की इथे बुरुज आहे, तो आत्ता बुरुज आम्ही बघण्यासाठी निघालेला आहे. ते तुम्हाला जो झेंडा दिसत आहे त्या ठिकाणी बुरुज आहे. जवळजवळ ते दोन किलोमीटर असतील. तिकडे काय आत्ता आम्ही जाणार नाही आहे, कारण की आम्हाला आता बेळगावला परत जायचं आहे इथून, त्यामुळे आम्ही बुरुज बघण्यासाठी काय जाणार नाही. गडावरती तर बघण्यासाठी एवढंच आहे. त्याच्यानंतर आपल्याला गोवा वगैरे मॅपवरती दाखवत आहे, पण आम्ही तिकडे काय बघायला जाणार नाही आहे, कारण की ते भरपूर असं फिरून दाखवत आहे रस्ता, तीन तीन चार चार किलोमीटर असं गाडीवरनं दाखवत आहे आणि ते काय आम्ही बघू शकत नाही, कारण की आत्ता आम्हाला अनुजला व मला त्याची गाडी घेऊन बेळगावला जायचं आहे, त्यामुळे आम्ही काय बघू शकत नाही ते. बाणूरगडचा तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपले Bhramanti With Onkar हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.